शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लाडकी बहीणचे पैसे पुढील वर्षी वाढवणार, भाऊबीजेपासून शक्य, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे स्पष्ट संकेत. लाडकी बहीण योजनेतील मानधनामध्ये 1500 रुपयांवरून 2100 रुपये इतकी वाढ पुढील वर्षी दिवाळीपासून केली जाईल, अशा प्रकारचे स्पष्ट संकेत माजी मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सोमवारी दिले. मॉइश्चरची अट, शेतकऱ्यांची खासगी केंद्राकडे धाव, 6 केंद्रांवर 64,254 क्विंटल कापूस खरेदी, शासकीय केंद्र पडली ओस. शेतकरी मित्रांनो, कापसाला तसेच सोयाबीनला किती हमी दर मिळाला पाहिजे, तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींसाठी शासनाकडून मिळणार 1 लाख रुपये. नेमकी ही योजना काय समजून घ्या. लेक लाडकी योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींचा जन्म झाल्यावर 5000 रुपये, तसेच इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर 6000 रुपये, सहावीमध्ये गेल्यानंतर 7000 रुपये, तसेच 11वीमध्ये गेल्यानंतर 8000 रुपये व 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये अशा प्रकारे एकूण 1,01,000 रुपये एवढा लाभ मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकाकडे अर्ज करू शकता. मंत्रिपदे तसेच खातेवाटपाचा तिढा सुटणार आहे. शपथविधीची आझाद मैदानावर तयारी सुरू असून भाजपाची उद्या नेता निवड होणार आहे. आजारी एकनाथ शिंदेच्या भेटीला गिरीश महाजन पोहोचलेले असून यावरती तासभर चर्चा केलेली आहे. तसेच आज यावरती तोडगा सुद्धा निघणार आहे. किमान वर्षभरासाठी तरी मुख्यमंत्रीपद द्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिंदेचा होता आग्रह. मुद्रांकाचा तुटवडा भासून ग्राहकांची लूट, खरेदीसाठी गर्दी, जादा दराने विक्रीच्या तक्रारी. तालुक्यामध्ये गव्हाचे पीक बहरले, वाढत्या थंडीचा गव्हाला होणार फायदा. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी चांगला पाऊस पडल्यामुळे रब्बी हंगामाच्या पिकाला या पाण्याचा फायदा होत आहे. खरीप हंगामातील पीक समाधानकारक न झाल्याने रब्बी हंगामात ती उणीव भरून निघेल अशी आशा आहे. सद्यस्थितीमध्ये गव्हाची पेरणी झालेली असून पीक उगून सुद्धा आलेले आहे. फेंगल चक्रीवादळाचा तडाखा, लाखोंचे नुकसान. तिरुवन्नमलाईमध्ये वस्तीवर कोसळला 40 टनाचा पाषाण. कृष्णगिरीमध्ये मुसळधार पावसाने बस कार वाहून गेल्या. बांधकाम कामगारांची नोंदणी खुली करा, बांधकाम कामगारांचा मोर्चा, कामगार आयुक्तांना निवेदन. उत्तर भारतातील शेतकऱ्यांची दिल्लीकडे कूच, दिल्लीतील सुरक्षा यंत्रणा प्रशासन सतर्क, आंदोलक शेतकरी आक्रमक पवित्र्यामध्ये. श्रीलंकेच्या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना मोठा दिलासा, कांद्यावरील आयात शुल्कामध्ये कपात, दर चांगला मिळण्याची शक्यता. पेट्रोल तसेच डिझेल स्वस्त होण्याची शक्यता, केंद्र सरकारकडून विटफॉल टॅक्स रद्द, पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी. मित्र दारू पिण्याचा आग्रह करतायत, काय कराल? MPSCच्या परीक्षेमध्ये प्रश्न, पर्यायी उत्तराने विद्यार्थ्यांना टाकले गोंधळामध्ये, प्रयोजनावर प्रश्नचिन्ह.
ठाणेकरांनो, रविवारपर्यंत सोसा पाणी कपातीच्या झळा. भातसातून होणाऱ्या पुरवठ्यामध्ये घट, 24 तासांसाठी पाणी पुरवठा बंद. कोठडी मृत्यू प्रकरणाच्या तपासाबाबत तुम्ही गंभीर नाही, अक्षय शिंदे चकमकी प्रकरणी उच्च न्यायालयाचे CIDवर ताशेरे. किमती 11% वाढूनही देशभरामध्ये घरांना मोठी मागणी. दिल्ली NCRमध्ये सर्वाधिक दर, जुलै सप्टेंबरमध्ये प्रमुख शहरामध्ये घरे महाग. फळबागांची लागवडच नाही तरी काढला विमा, 14,500 अर्ज अपात्र. कृषी विभागाच्या पाहणीमध्ये घोटाळा उघडकीस आलेला आहे. 45,000 अर्जाची पडताळणी झालेली असून यामध्ये 23% क्षेत्रावर बोगस नोंदी आढळलेल्या आहे. तसेच सर्वाधिक बनवेगिरी ही जालना जिल्ह्यामध्ये आढळून आलेली आहे. भाजपमध्ये जुन्यांना धाकधूक आणि नव्यांच्या आशा पल्लवीत. मंत्रिमंडळामध्ये कोणाला संधी मिळणार? फडणवीसांकडे अनेकांची फिल्डिंग. ऊसतोड मजुरांच्या शालाबाह्य मुलांच्या शिक्षणामध्ये आला गोडवा. साखर शाळेच्या माध्यमातून ऊसतोड मजुरांची मुले शिक्षणाच्या प्रवाहामध्ये. पीक विमा भरपाई मिळेना, शेतकरी कृषी कार्यालयामध्ये लाभ न दिल्यास आंदोलन करू, तुपकर यांचा इशारा. उतार वयामध्ये मदत, लाभासाठी करावा लागणारा अर्ज, वयोश्री योजनेतून ज्येष्ठांना मिळणार मदत. हातातोंडाशी आलेला घास हिरावणार का? बळीराजा धास्तावला, अवकाळी पावसाचे संकट गडद. ढगाळ वातावरणामुळे शेती शिवारातील पिकांवर अळ्यांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः हरभऱ्याच्या पिकावर अळीचा तर तुरीवर पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढू शकतो. बदलत्या वातावरणामुळे वाटाणा व तुरीची बहर गळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ढगाळ वातावरणामध्ये थंडीची लाट आली तर रब्बी पिके अकाली सुकण्याचीही भीती आहे. थंडीचा कडाका वाढला आणि बाजारात भाजीपालाही कडाडला. हिवाळ्यामध्ये वाढली मागणी, आवक कमी असल्याने भाज्यांचे दर वाढले. प्रधानमंत्री दिव्यांशा केंद्र होणार, केंद्रातच दिव्यांगांना साहित्य मिळणार. जागतिक दिव्यांग दिन विशेष, बुलढाण्यामध्ये प्रधानमंत्री दिव्यांशा केंद्र स्थापन करण्यास मिळाली मंजुरी. केळीवेळी परिसरामध्ये कपाशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला. शेतकरी संकटामध्ये, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरवला. मडसूर परिसरामध्ये गहू हरभरा पिकांचे क्षेत्र घटले, तुरीला मिळाली पसंती. नया अंदुरा परिसरातील चित्र, शेतकरी अडचणीमध्ये, शेतमालाचे दर वाढेना, आर्थिक नियोजन ढासळले. अंत्योदय लाभार्थींना 7 महिन्यांपासून पुरवठा बंद, रेशनच्या साखरेचा गोडवा शासनाने हिरवला. प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर. वाशिम जिल्ह्यामध्ये 15,000 घरकुले मंजूर, मात्र 4,463 जणांचा हप्ता रखाडला. रब्बी हंगामामध्ये 29,057 शेतकऱ्यांनी काढला विमा. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी 13 दिवस शिल्लक. नाफेडची सोयाबीन खरेदी ठप्प, गोदामात बारदाना पडून. मनोरा येथील चित्र, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. पांगरी नवघरे परिसरामध्ये हळदीवर किडीचा प्रादुर्भाव वाढला, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. योजनेचे अर्ज भरल्याबद्दल मिळणार होते प्रत्येकी 50 रुपये. लाडकी बहीणचे अर्ज भरले, मात्र अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार? आता नवीन वर्षातच EVM तपासणी होण्याची शक्यता. 4 पराभूत उमेदवारांनी 12 यंत्रांच्या तपासणीसाठी भरली रक्कम.
CCIकडून बीड तालुक्यामध्ये 2 जिनिंग केंद्रावर 10,611 क्विंटल कापूस खरेदी. कापूस विकण्याआधी नोंदणी करा, हमीदराने विक्री करून नुकसान टाळावे. चपातीपेक्षा बाजरीची भाकरी महाग, बाजरीचे दर वाढले. 3 महिने असते बाजरीला मागणी, गावरान बाजरी खाते भाव. हिंगोली जिल्ह्यामध्ये 1,84,826 जणांची KYC पूर्ण, 6 लाख लाभार्थ्यांची eKYC राहिली. गुळालाही मागणी, अनेक ठिकाणी गुळ कारखान्याचाही निघतोय धूर. वसमत विभागातील 2 कारखाने सुरू, 77,000 मेट्रिक टन ऊसाचे झाले गाळप. वाहन चालकांची जनजागृती, उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा उपक्रम. रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर. दानापूर परिसरामध्ये गहू पीक जोमात, उत्पादन वाढणार, बळीराजा सुखावला. सौरपंपासाठी ऑनलाईन पैसे भरण्याचे मेसेज. मंजूर झालेला सौरपंप घेण्यासाठी 32,000 रुपये द्यावे असे संदेश मोबाईलवर येत आहेत. यासोबत पैसे भरण्याची लिंक देखील येत आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर थेट ऑनलाईन पैसे भरण्याची लिंक ओपन होत आहे. यामुळे 32,000 रुपये भरल्यानंतर फसवणूक तर होणार नाही ना, याची खात्री पटत नसल्याचे दिसून येत आहे. यामुळे नेमके मेसेज कोण पाठवत आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. अल्पसंख्याक विद्यार्थी मौलाना आझाद आर्थिक मंडळाची शैक्षणिक कर्ज योजना, व्यावसायिक शिक्षणासाठी मिळाले 45 जणांना 1 कोटी 88 लाख रुपये. हरभऱ्याचे क्षेत्र वाढले, गडीत धान्याकडे शेतकऱ्यांची पाठ. वलांडीत करडई सूर्यफूल हद्दपार, नगदी पिकांकडे कल वाढला. पीक संरक्षित करण्यासाठी शेतकऱ्यांकडून फवारणी सुरू, वातावरण ढगाळ, 1.5 लाख हेक्टरवरील हरभरा संकटात. रब्बी हंगामात सुद्धा खतासाठी वनवन, तालुका प्रशासन आहे कुठे? परभणी जिल्ह्यामध्ये 1257 मेट्रिक टन DAP शिल्लक, शेतकऱ्यांना मिळेना. तब्बल एका महिन्यानंतर कर्मचाऱ्यांच्या खात्यावर दिवाळी भेट जमा. परभणी विभागातील 2300 कर्मचाऱ्यांचा समावेश. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू, आता मिळणार 25 लाख रुपये, वन विभागाकडून मदत. 48 तासामध्ये कळवावी लागणार प्रशासनाला माहिती. कशी मिळणार शेतकऱ्यांना मदत? तलाठ्यांच्या याद्या कृषीलाच अपात्र, भावांतर योजना, कपाशी सोयाबीनचे अनुदान केव्हा? शिक्षक लागले कामाला, अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी अवघे 2 महिने. इयत्ता 10वी 12वीचा अभ्यासक्रम आटोपण्यावर शिक्षकांचा फोकस. अभय योजनेला ग्राहकांचा अल्प प्रतिसाद, महावितरणने दिली मुदतवाढ, वीज कनेक्शन पुनर्जीवित करण्याची 1 महिन्याची पुन्हा संधी. डेडलाईन संपली, तांत्रिक अडचणीवर तोडगा, 30% विद्यार्थ्यांचे अपार ID तयार. 1.50 लाख हेक्टरचे नियोजन, आतापर्यंत केवळ 16,000 हेक्टरमध्ये पेरणी. भंडारा जिल्ह्यामध्ये रब्बी पेरणीचा टक्का घसरला. सातबारा ऑनलाईन करण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ, तलाठी कार्यालयामध्ये गर्दी, कांद्री धुसाड परिसरामध्ये धान केंद्राची मागणी. ई पीक पाहणी ॲप्लिकेशन बंद झाल्याने खरीपाचा पीक पेरा अडचणीमध्ये, अनेक शेतकरी नोंदणीविना, तलाठी स्तरावर उपाययोजना करण्याची गरज. कापसाचे कसे होणार? महिला मजुरांकरता शेतकऱ्यांना करावे लागतायत वनवन, प्रति किलो 12 रुपये दर, तरी सुद्धा मजूर मिळेना. सुरू झाली कुजबूज, 6व्या हप्त्यापासून काही बहिणींची नावे वगळणार, लाडक्या बहिणींनी घेतला त्या संभाव्य अटी शर्तींचा धसका. शेतकऱ्यांची अडचण, आधारभूत किंमत योजना उरली नावापुरती, हेक्टरी 32 क्विंटलचीच मर्यादा, अतिरिक्त धान विकायचे कुठे?
उराडी परिसरामध्ये कृषी पंपासाठी वीज चोरी, मक्याचे उत्पादनासाठी धडपड, फेज उडण्याचे प्रकार वाढले. शेतजमिनीची मशागत सुरू, चांगला भाव मिळण्याची अपेक्षा, यावर्षीही शेकडो एकरामध्ये कारल्याची लागवड. शासकीय धान खरेदी संस्थांना दिलासा, आता शासनाने मंजूर केली 2% तूट, तूट कमी असल्याने होत आहे आर्थिक नुकसान, केंद्र व राज्य शासनाने मंजूर केली तूट. कळमना बाजारात शेतकऱ्यांचे लाखो क्विंटल धान वाऱ्यावर, ढगाळ वातावरणामुळे नुकसानीची भीती, कुठलीही सुरक्षा नाही. हिरव्या मिरचीचे दर 120 रुपयांवरून 10 रुपयांवर, दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल, देशांतर्गत बाजारातील मागणी घटली. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.